श्रीमद भागवत महापुराण स्कंद दुसरा अद्याय सहावा विराट स्वरूपाच्या विभूतीचे वर्णन ब्रह्मदेव म्हणाले त्याच विराट पुरुषाच्या मुखातून वाणी आणि तिची अधिष्ठात्री देवता उत्पन्न झाला सात धातूपासून गायत्री त्रिष्टूप अनुष्टूप उष्णिक भुवंती पंक्ती आणि जगती या सात छंदांची उत्पत्ती झाली रसनेंद्रिय आणि त्यांची अधिष्ठात्री देवतावरून मनुष्य पितर आणि देवतांना भोजन करण्यायोग्य अमृतमय अन्न सर्व प्रकारचे रोज हे सर्व विराट पुरुषांच्या जीवीपासून उत्पन्न झाले त्यांच्या नाकाच्या छिद्रापासून प्राण अपान व्यान उधान आणि समान हे पाच प्राण तसेच वायू आणि घाणेंद्रियापासून अश्विनी कुमार सर्व औषधी तसेच सर्वसाधारण व विशेष सुगंध उत्पन्न झाले त्यांचे डोळे रूप ते डोळे स्वर्ग आणि सूर्याची जन्मभूमी होत त्यांच्या कानापासून सर्व दिशा आणि पवित्र करणारी तीर्थे आणि स्तोतेंद्रिया पासून आकाश आणि शब्द यांची उत्पत्ती झाली त्यांचे शरीर सर्व वस्तूंचे सार तसेच सौंदर्याच्या खजिन्याचं होय त्यांच्या त्वचेपासून सर्व यज्ञ स्पर्श आणि वायू निघाले आहेत त्यांचे रोम उद्वीज पदार्थाचे जन्मस्थान आहेत किंवा ज्यापासून यज्ञ संपन्न होतात त्या सर्वांचे जन्मस्थान तेच होत त्यांचे केस दाढी मिशा आणि नखापासून मेघ वीज पाषाण आणि लोखंड इत्यादी धातू तसेच भुजांपासून विश्वाची बहुदा संरक्षण करणारे लोकपाल प्रगट झाले आहेत त्यांचे चालणे फिरणे हे भूलोक भूवलोक आणि स्वलोक या तिन्ही लोकांचे आश्रयस्थान आहेत सर्व इच्छापूर्ती करणाऱ्या त्यांचे चरणकमल जे मिळाले आहेत त्यांचे रक्षण करतात आणि भयाला पिटाळून लावतात विराट पुरुषाचे लिंग हे पाणी वीर्य सृष्टी मेघ आणि प्रजापती यांचा आधार आहे तसेच त्यांचे जनेंद्रिय प्रजनन व आनंदाचा उगम आहे नारदा विराट पुरुषाचे गुद हे इंद्रिय यम मित्र मलत्याग त्याचे तर गुदार हिंसा निवृत्ती नी, मृत्यू आणि नरकाचे उत्पत्ती स्थान आहे त्यांच्या पाठीपासून पराजय अधर्म आणि अज्ञान तर नाड्यांपासून नद नदी तसेच हाडांपासून पर्वत निर्माण झाले आहेत त्यांच्या पोटात मूळ प्रकृती रस नावाचा धातू समुद्र समस्त प्राणी आणि त्यांचा मृत्यू यांचा समावेश आहे त्यांचे हृदय ही मनाची जन्मभूमी होय नारदा मी तो धर्म समकादी शंकर विज्ञान आणि अंतःकरण हे सर्व त्यांच्या चित्ताचे आश्रित आहेत मी तू तु, हे तुझे ज्येष्ठ बंधू सनकादी शंकर देवता दैत्य मनुष्य नाग पक्षी मृग सर्पणारी प्राणी गंधर्व अप्सरा यक्ष राक्षस भूत प्रेत सर्प पशु पितर सिद्ध विद्याधर चारण वृक्ष आकाश पाणी आणि जमिनीवर राहणारे नाना प्रकारचे अनेक जीव ग्रह नक्षत्र धूमकेतू तारे वीज आणि मेघ हे सर्व काही विराट पुरुषाचेच आहेत हे संपूर्ण विश्व जे होते जे आहेत व जे असेल सर्वांना त्यानेच वेढले आहे येतुकेच काय पण त्यांच्यामध्ये हे विश्व केवळ वितभरच आहे जसा सूर्य आपले मंडल प्रकाशित करून आपल्या बाहेरही प्रकाश पसरवितो त्याचप्रमाणे पुराण पुरुष परमात्मा सुद्धा विराट शरीराला प्रकाशित करून त्यांच्या बाहेर सर्वत्र प्रकाशित होतो मुनिवरा मनुष्याची क्रिया आणि संकल्पाने जे काही निर्माण होते त्याच्या पलीकडे परमात्मा आहे तोच अमृत तोशीच मोक्षाचा स्वामी आहे म्हणूनच कोणीही त्याचा हा महिमा जाणू शकत नाही संपूर्ण लोक भगवंताचे अंशमात्र आहेत तसेच त्यांच्या अंशमात्र लोकात सर्व प्राणी निवास करतात भूलोक भूवलोक आणि स्वलोक यांच्यावर महालोक आणि त्यांच्याही वर जनलोक तपोलोक आणि सत्यलोक आहे तेथे क्रमशः अमृत क्षेम आणि अभय यांचा नित्यनिवास आहे जीवन तप आणि सत्य या तीन लोकांत अनुक्रमे ब्रह्मचारी वानप्रस्थ आणि संन्यास आश्रमातील लोक लोकात अनुक्रमे ब्रह्मचारी वानप्रस्थ आणि संन्यास आश्रमातील लोक निवास करतात दीर्घकाळपर्यंत त्यांनी ब्रह्मचार्य पाडलेले नाही असे गृहस्थ लोक भूलोक भूअलोक आणि स्वलोक तिथेच येथेच निवास करतात मनुष्य भोग भोगवून देणारा अविद्यारूप कर्ममार्ग किंवा मोक्षप्राप्ती करून देणारा विद्यारूप उपासना मार्ग यापैकी एकावरून वाटचाल करतो परंतु दोन्हीचेही आधार पुरुषोत्तम भगवानच आहेत ज्याप्रमाणे सूर्य आपल्या किरणांनी सर्वांना प्रकाशित करूनही स्वतः सर्वांपासून अलिप्त आहे तसेच ज्या परमात्मापासून हे ब्रह्मांड पंचमहाभूती अकरा इंद्रिय आणि गुणांनी युक्त अशी विराटाची उत्पत्ती झाली आहे हे, हे प्रभूसुद्धा या सर्व वस्तूंमध्ये आणि त्यांच्या रूपाने राहून सुद्धा त्यापासून सर्वतोपरी अलिप्त आहेत ज्यावेळी या विराट पुरुषाच्या नाभीपासून मला जन्म झाला त्यावेळी या पुरुषाच्या अंगाव्यतिरिक्त मला कोणीही यज्ञ सामग्री मिळाली नाही त्यावेळी मी त्यांच्या अंगामधूनच यज्ञाचा पशुस्तंभ कुश ही यज्ञभूमी आणि यज्ञाला उत्तम अशा काळाची कल्पना केली हे ऋषीश्रेष्ठ यज्ञासाठी आवश्यक पात्रादी वस्तू जव तांदूळ अशी धान्य तूप आदी शिग्नपदार्थ सहा रस लोखंड माती पाणी ऋक यजु साम चतुर्होत्र यज्ञांची नावे मंत्र दक्षिणा व्रते देवतांची नावे कल्पसूत्रे संकल्पतंत्र गती मती श्रद्धा प्रायचित्त आणि समर्पण अशी सर्व यज्ञसामग्री मी विराट पुरुषाच्या अंगापासूनच एकत्रित केली अशा प्रकारे विराट पुरुषाच्या अंगापासूनच ही सर्व सामग्री गोळा करून मी तिने त्या यज्ञस्वरूप पुरुषाचे परमात्म्याचे यज्ञाचे जर पूजन केले त्यानंतर तुझे बंधू अस असलेल्या ह्या नऊ प्रजापतींनी आपले चित्त पूर्णपणे एकाग्र करून विराट आणि अंतर्यामी रूपाने असलेल्या त्या पुरुषाची आराधना केली नंतर वेळोवेळी मनो ऋषी पितर देवता दैत्य आणि मनुष्यांच्या यज्ञाने भगवंताची आराधना केली हे संपूर्ण विश्व त्या भगवान नारायणाचंच स्थिर आहे जे स्वतः गुणरहित आहे परंतु सृष्टीच्या प्रभावी मायेच्या सहाय्याने पुष्कळ गुण ग्रहण करतात त्यांच्याच प्रेरणेने मी या विश्वाची रचना करतो त्यांच्याचं अधीन राहून रुद्रयत्न यांचा संहार करतो सत्व रजतमरूप तीन शक्ती धारण करणारे जे स्वतः विष्णु रूपाने यांचे पालन करतात पुत्रा तू जे विचारले होतेस त्याचे उत्तर मी तुला दिले भाव किंवा अभाव कार्य किंवा कारण या रूपात भगवंतापासून वेगळी अशी कोणतीच वस्तू नाही प्रिय नारदा भक्तियुक्त अंतकरणाने भगवंताच्या स्मरणात नेहमी मी मग्न असतो म्हणून माझीवाने कधी असत्य होत नाही माझे मन कधी असत्य संकल्प करीत नाही आणि माझी इंद्रिये कधीही खूप मार्गाने जात नाहीत मी वेदमूर्ती आहे माझे जीवन तपस्यामय आहे मोठे मोठे प्रजापती मला वंदन करतात आणि मी त्यांच्या स्वामी आहे मी मोठ्या निष्ठेने युगानेचेही अनुष्ठान केले परंतु मी माझेच मूळ कारण असलेल्या परमात्म्याच्या स्वरूपाला जाणू शकलो नाही मी परममंगलमय आणि शरण आलेल्या भक्तांना जन्ममृत्यूपासून सोडवणाऱ्या परमकल्याण स्वरूप अशा भगवंताच्या चरणांनाच नमस्कार करतो जसे आकाश आपला अंत जाणत नाही तसेच भगवंत आपल्या महिम्याचा विस्तार जाणत नाही अशा स्थितीत दुसऱ्या कोणाला त्याचा अंत कसा लागेल मी माझे पुत्र तुम्ही आणि भगवान शंकर सुद्धा त्याचे सत्य सत्यस्वरूप जाणत नाही तर दुसरे देव त्यांना कसे जाणू शकतील त्यांच्या मायेने मोहित झालेले आम्ही त्यांनी निर्मलेल्या या जगाची आपापल्या बुद्धीप्रमाणे कल्पना करतो आम्ही केवळ त्यांच्या अवताराचे लिलाचे गायन करीत राहतो पण त्याचे तत्व जाणत नाही त्या भगवंतांना मी नमस्कार करतो ते अजन्मा तसेच पुरुषोत्तम आहेत प्रत्येक कल्पनामध्ये ते स्वतः आपल्यातच स्वतःला निर्माण करतात त्यांचे रक्षण करतात आणि त्यांचा संहार करतात ते मायेने रहित असे केवळ ज्ञानस्वरूप आहे आणि अंतरात्म्याच्या रूपाने राहिले आहेत ते तिन्ही कालामध्ये सत्य आणि परिपूर्ण आहे त्यांना ना आधी ना अंत ते तिन्ही गुणांनी रहित सनातन तसेच अद्वितीय आहेत नारदा महात्मे लोक ज्यावेळी आपले अंतकरण इंद्रिय आणि शरीराला पूर्ण शांत करतात त्यावेळी ते त्यांना त्यांचा साक्षात्कार होतो परंतु जेव्हा पर्ध्यात त्यांना झाकले जाते तेव्हा त्यांचे दर्शन होत नाही परमात्म्याचा पहिला अवतार विराट पुरुष आहे त्याखेरीज काल स्वरूप कार्या कारणात्मक प्रकृती पंचमहाभूती अहंकार तीन गुण इंद्रिये ब्रह्मांड शरीर वैराज्य स्थावर आणि जंगम जीव ही सर्व त्या अनंत भगवंताचीच रूपे आहेत मी शंकर विष्णू दक्ष आदी प्रजापती तू तु, आणि तुझ्यासारखे अन्य भक्त जन स्वर्ग लोकाचे रक्षण पक्षाचे राजे मनुष्य लोकांचे राजे पाताळ लोकांचे राजे गंधर्व विद्याधर आणि चारण यांचे अधिनायक यक्ष राक्षस साप आणि नागाचे स्वामी महर्षी पितृपती दैत्येंद्र सिद्धेश्वर दानवराज शिवाय प्रीत पिच्छाद भूत कुष्मांड जलजंतू पशुपक्ष्यांचे राजे याखेरी संसारातील जितक्या वस्तू ऐश्वर तेज इंद्रिय बल मनोबल शरीरबल किंवा क्षमा यांनी युक्त आहेत किंवा जे काही विशेष सौंदर्य लज्जा वैभव आणि विभूतींनी युक्त आहे तसेच जितक्या काही वस्तू अद्भुत वर्णाच्या अर्पवान किंवा रूपरहित आहेत हे सर्व परमात्मा परमतत्वमय असे भगवत स्वरूपत आहे नारदा याशिवाय परमपुरुष परमात्म्याचे जे मुख्य मुख्य लीवतार शास्त्रात वर्णिले आहेत त्या सर्वांचे मी क्रमशः वर्णन करतो त्यांची चरित्रे ऐकण्यास मोठे मधुर आणि श्रवांद्रियांचे दोष दूर करणारे आहेत तू लक्षपूर्वक त्यांचा आस्वाद घे गोपाल कृष्ण भगवान के जय भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्ण